श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनिवारच्या दिवशी चुकूनही या गोष्टी घरी आणू नयेत, नाहीतर शनिदेवांची अवकृपा जी आहे ती होत असते. तर कुठल्या त्या बघा वस्तू आहेत तेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शनिदेवांना न्यायदेवता म्हटलं जातं. शनी ही न्यायाची देवता आहे आणि प्रत्येकाच्या कर्मानुसार शनिदेव त्याचा हिशोब करतात. असं त्याचबरोबर असं असताना शनिदेवांची कृपा व्हावी यासाठी आपण काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. यासाठी काही गोष्टी शनिवारी घेणं शुभ मानलं जात नाही. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत त्याच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शनिदेव ही अगदी प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देत असतं, कारण शनिदेव ही न्यायाची देवता आहे. त्याच चांगले कर्म केलं तर चांगलं फळ आणि वाईट कृत्य केलं तर वाईट फळ शनिदेव देत असतात. त्याचबरोबर साडेसाती, अडीअडचणी आणि महादशेतून शनी महाराज व्यक्तीला जमिनीवर आणून सोडतात. शनिवार बघा, शनिवार हा शनिदेवांचा वार आहे आणि या दिवशी काही गोष्टी जर खरेदी करणं टाळलं ना तर बघा तर श शनी महाराजांची कृपा होणार आहे. तर या दिवशी जर काही गोष्टी खरेदी करणं टाळणं खूप गरजेचं आहे, नाहीतर जीवनात असंख्य अशा अडचणींना, संकटांचा सामना करावा लागू शकतो. तर कुठली ती सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शनिवारी चुकूनही मोहरीचं तेल विकत घेऊ नये. शनिवारी मोहरीचं तेल विकत घेतल्यास कुटुंबाच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि इतकंच काय तर शनिवारी झाडू खरेदी कर ब करणं देखील टाळावं. जर तुम्हाला झाडू खरेदी करायची असेल तर शुक्रवारी करा. शनिवारी झाडू देखील खरेदी करू नये, याने आर्थिक स्थिती जी आहे ती खराब होते. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे शनिवारी मीठ खरेदी करू नये. शनिवारी मीठ खरेदी केल्याने कर्ज वाढतं, शनिदेवांच्या नाराजीचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला मीठ खरेदी करायचं असेल तर तुम्ही शुक्रवारी योग्य बघा खरेदी करू शकता. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे शनिवारी काळे तीळ आणि काळी उडद डाळ जी आहे उडदाची ती देखील खरेदी करू नये किंवा ती खरी आणू नये. असं केल्यानं कामात अनेक अड अनेक अडचणी येतात आणि त्यामुळे हा दिवस सोडून तुम्ही खरेदी करावं. तसेच बघा शनिवारी शनिदेवांना काळे तीळ, काळे उडद उडीद जे आहेत ते अर्पण करावं.
त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे शनिवारी लोखंडाच्या वस्तूही खरेदी करू नये. जसं की बघा, स्क्रूड्रायव्हर आहे, काही लोखंडी ज्या काही वस्तू आहे, लोखंडापासून बनवलेल्या वस्तू शनिवारी खरेदी करणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे हा दिवस सोडून लोखंडाची वस्तू खरेदी करावी. यानंतरची वस्तू म्हणजे बघा, या शनिवारी कात्री म्हणजेच कैची देखील खरेदी करू नये. असं केल्यास म्हण म्हटलं जातं की नात्यात अडचणी येत असतात, घरात कलह भांडणं ही होत असतात. तसेच अनेक बघा अनेक अडचणींना सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर बघा, अशा ह्या काही वस्तू आहेत त्या शनिवारी खरेदी करणं टाळायचं आहे, जेणेकरून शनी महाराजांची बघा अवकृपा खरेदी केल्याने ही होत असते आणि साडेसाती महादशा जी आहे ती चालू होते. म्हणूनच ह्या काही ठराविक वस्तू आहेत त्या शनिवारी खरेदी करू नये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.